नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला गरमीमध्ये दूध खराब होऊ नये यासाठी टिप्स सांगणार आहे. तर तुम्हाला आजच्या टिप्स आवडल्या तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. उन्हाळा सुरू होताच स्वयंपाकघरातील सर्वात मोठी समस्या म्हणजे दूध फाटणे. कधीकधी फ्रीजमधलेले ठेवलेले दूधही फाटते. उन्हाळा सुरू होत आहे. या हंगामात अन्नपदार्थ झपाट्याने खराब होतात. अशा परिस्थितीत त्यांच्या साठवणुकीबाबत फार काळजी घ्यावी लागते. उन्हाळ्यात आपण अनेकदा दुधाच्या दह्याच्या समस्येने त्रस्त असतो. कधीकधी नवीन पॅक उघडून उकळल्यानंतरही ते फाटतात, खराब होते. एवढेच नाही तर कच्चे दूध बाहेर थोडा वेळ ठेवले तरी ते तासाभरात खराब होते. अशा परिस्थितीत जर तुम्ही ते साठवताना किंवा उकळवताना काही सोप्या युक्त्या अवलंबल्या तर तुम्ही दुधाचा अपव्यय टाळू शकता. नंबर 1, दूध लगेचच उकळवा. बाजारातून किंवा दूधवाल्याकडून दूध आणले तर लगेच उकळून घ्या. असे केल्याने त्याच्या फाटण्याची भीती कमी राहते. जर तुम्ही त्यांना फ्रीजमध्ये ठेवत नसाल तर गरमीच्या वेळी दिवसातून 3 ते 4 वेळा नक्कीच उकळवा. नंबर 2, रात्री उशिरा उकळवणे. सर्व काम आटोपल्यावर शेवटी रात्री दूध उकळावे. रात्री 9 ते 10 वाजता दूध उकळले तर ते रात्रभर खराब होणार नाही. सकाळी उठल्याबरोबर 5 ते 6 वाजता दूध पुन्हा उकळवा. असे केल्याने ते फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय फाटणार नाही. नंबर 3, सोड्याचा वापर. दूध गॅसवर ठेवताच फाटणार आहे असे वाटत असेल तर त्यात चिमूटभर बेकिंग सोडा टाका. लक्षात ठेवा, उकळण्यास सुरुवात होण्यापूर्वी हे करणे आवश्यक आहे. तथापि हे दूध जास्त काळ स्टोअर करून ठेवू नका आणि 3 ते 4 तासाच्या आत वापरा. नंबर 4, फ्रीजमध्ये ठेवताना या चुका कधीच करू नका. दूध आम्लयुक्त गोष्टींपासून दूर ठेवणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ टोमॅटोचा रस, चटणी, लिंबू इत्यादी दुधाजवळ ठेवू नका. दुधाभोवती कच्चे मांस किंवा खरबूज यांसारख्या वस्तू ठेवल्याने ते खराब होते. नंबर 5, दूध थंड ठिकाणी ठेवा. घरात AC किंवा कूलर असेल तर रात्री किंवा दिवसा त्याच खोलीत दूध ठेवा. त्यामुळे दूध फाटण्याचा धोकाही कमी होतो. नंबर 6, फ्रीजमध्ये ठेवा. दुधाचे पॅकेट खूप जमा झाले असेल तर ते फ्रीजरमध्ये ठेवा. यामुळे हे दूध तुम्ही अनेक दिवस वापरू शकता. तर कशा वाटल्या आजच्या तुम्हाला या युजफुल टिप्स? काही जणांना या माहीतही असतील, पण मला युजफुल वाटल्या म्हणून मी शेअर केल्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये आणि युजफुल टिप्समध्ये. धन्यवाद.